चिंचोळी एम आय डी सी येथील साई केमिकल या कंपनीला अचानक भीषण आग लागली या आगीमुळे आजूबाजूचे परिसर मोठ्या प्रमाणात दूषित झाले दरम्यान प्रहार संघटनेचे यांची माहिती घेतली असता साई केमिकल कंपनी ही अवैधरित्या ता तिथं कंपनी चालवत असल्याने निदर्शनास आले या आधीही प्रहार संघटनेने विविध कंपन्यांसंबंधी प्रदूषण विभागाचे मोरे यांच्याकडे तक्रार केली आहे परंतु प्रदूषण विभागाचे मोरे यांच्याकडून कसल्याही प्रकारची कारवाई न झाल्याने प्रहार संघटना आक्रमक झाली आहे येणाऱ्या काळात कारवाई न केल्यास प्रदूषण विभागाचे मोरे यांचं तोंड काळ केल्याशिवाय प्रहार गप्प बसणार नाही असा इशारा माध्यमांशी बोलताना प्रहार संघटनेचे शहराध्यक्ष अजित कुलकर्णी यांनी दिले नमस्कार मी अजित कुलकर्णी प्रहार सोलापूर चिंचोळी एम आय डी सी मध्ये काही कामानिमित्त आला असता साई केमिकल नावाची कंपनी पूर्ण म्हणजे आत केमिकल युक्त काही डबे वगैरे एकदम मोठ्या प्रमाणात आग लागली आपण पाहताय मागच्या बाजूला पूर्ण आजूबाजूचा परिसर दूषित झालेला आहे प्रदूषण खात्याला वेळोवेळी याच बाबतीत नाही साई केमिकलचा सोडा ह्याच्या आधीसुद्धा अनेक कंपन्यांच्या विरोधात पत्र व्यवहार केला असता क प्रदूषण अधिकारी मोरे कुठल्याही पद्धतीची कारवाई करायला तयार नाहीत या प्रदूषणामुळे अनेक लोकांना आजूबाजूच्या फॅक्टरीवाल्यांना त्रास होतो इथून निघणारं केमिकलयुक्त जो धूर आहे दूर गिला कि हो जर धूर कुणाच्या डोळ्यात गेला किंवा लहान मुलं असतील वयोवृद्ध माणसं असतील याच्यापासून फार मोठ्या प्रमाणात त्यांना धोका उद्भवण्याची शक्यता आहे अशामध्ये केमिकल फॅक्टरी उन्हाळ्यात स्फोट होतो आणि जर काही जीवितहानी था झाली किंवा मानहानी झाली तर याला जबाबदार कोण असा मला सामान्य जनतेला प्रश्न विचारायचा आहे जेणेकरून ही फार मोठ्या प्रमाणात दुर्घटना घड घडलेली आहे अशा अनेक दुर्घटना इथं एम आय डी सी चिंचोळी एम आय डी सी परिसरात घडतात इथं काही जवळ लोकांजवळ केमिकलचे लायसन नसताना सुद्धा अनधिकृत आर्थिक देवाणघेवाण करून प्रदूषण अधिकारी असतील किंवा एम आय डी सीचे अधिकारी असतील किंवा संबंधित मो प इकडचे पोलीस प्रशासन असतील यांना आर्थिक देवाणघेवाण करून हे जे फॅक्टरी आहेत केमिकलचे हे, केमिकल हे चालवले जातात याच्यापासून जर दुष्परिणाम झाला किंवा एखादा मोठी घटना जर घडली तर याला कोण जबाबदार आहे वेळोवेळी पत्र देऊन वेळोवेळी असे अपघात घडतात असं सांगूनसुद्धा मोरे कुठल्याही पद्धतीत अधिकारी मोरे कुठल्याही पद्धतीची कारवाई करायला तयार नाहीत आता प्रदूषण अधिकारी आणि प्रहार यांच्यामध्ये जे काही वादवितुष्ट होणार आहे तो शेवटच्या टोकाला जाणार आहे आणि प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने मोरेंना काळं फासल्याशिवाय आम्ही आता गप्पा बसणार नाहीत या माध्यमातून सांगू इच्छितो धन्यवाद नमस्कार मी ज्योतिराम शिंदेचं फायर ऑफिसर चिंचोली एम आय डी सी आम्हाला कंपनीत कंपनीतून असा कॉल आला की साई केमिकल कंपनीमध्ये आग लागली आहे प्लॉट नंबर बी थर्टी सिक्समध्ये आम कॉल आल्याबद्दल आल्याबरोबर आम्ही आम्ही आगीच्या घटनास्थळी ताबडतोब हजर झालो आगीचे मोठे रौद्रोप दिसल्याबरोबर आम्ही अग्निशमन वाहनापासून दोन दोन होजरीच्या दोन लाईन टाकून आग विजवण्याचा प्रारंभ केला आणि पाण्याची कमतरता जाणवत असल्यामुळे आम्ही पाण्याचे दोन टँकर बारा बारा हजार लिटरचे दोन टँकर मागवले आणि सोलापूर महानगरपालिका यांचे अग्निशमन एक वाहन हे घटनास्थळी हजर झाले होते असे आम्ही एकूण आगीच्या घटनास्थळी छत्तीस हजार लिटरचे पाणी आम्ही यूज केलेले आहे आणखी बा बारा ते चोवीस हजार लिटर पाण्याची अपेक्षाता आहे तरी आग चालू आहे आमचे आग विजवण्याचे शर्तीचे प्रयत्न चालू आहेत आगीच्या कारण आम्हाला समजू शकलेलं नाही आगीचे घटनास्थळी जीवित आणि काही झालेले नाही कंपनीचे नाव साई केमिकल्स